नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गौरी आव्हाहन. आमच्या गावाकडे म्हणजे आमच्या इकडे कशा पद्धतीने गौरीचं पूजन करतात, गौर घरात घेतात, हा व्हिडिओ तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे आमच्या चॅनलवरती. दिवसभरामध्ये आज काय काय केलं जातं, गौरीचं पूजन कसं करतात, गौरी आव्हाहन कसं करतात, गौरीसाठी संध्याकाळची शिदोरी कशी करतात, भाजी भाकरी किंवा आळूच्या पानांची वडी, हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तरी तुम्ही व्हिडिओ हा पूर्णपणे पहा अशी तुम्हाला माझी विनंती आहे. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप सारं प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आमच्या घराच्या पाठीमागेच गौरी वगैरे अशा परसात आहेत, त्याच आम्ही पूजन त्याच गौरींचं पूजन करतो आणि त्याच घरामध्ये घेतो. याच्या अगोदर काय व्हायचं म्हणजे गौरी वगैरे आपल्या परसात वगैरे अंगणात वगैरे किंवा असं जवळपास कुठे मिळायच्या नाहीत. आम्ही सगळी आमच्या लहानपणीची गोष्ट सांगते तुम्हाला, आम्ही लहान असताना आम्ही नटून थटून असं साडी वगैरे घालून वगैरे मस्तपैकी असं डोंगरात जायचं गौरी शोधायला, कुठं गौर आहे शोधायची, पूजन वगैरे तिथंच करायचं आणि ते घरी घेऊन यायचं. म्हणजे अख्खा दिवस आमचा जायचा त्याच्यामध्ये. पण आता हे सगळं मुलींना नाही जमत. आता स्त्रियाच कुठे आजूबाजूला असेल तर ती काढून ठेवतात आणि नंतर घरात घ्यायच्या वेळेला मुलींना घ्यायला लावतात. म्हणूनच आम्ही काय केलं, आमच्या घराच्या पाठीमागेच आम्हाला गवर होती, तिथलीच आम्ही गवरचे पूजन वगैरे केलं आणि काढून ठेवली. आणि मग चारच्या संध्याकाळी चारच्या दरम्यान आम्ही मुलींना ती घ्यायला लावली घरामध्ये. परत त्याच्यावर गौरीच्या पायावरती पाणी घालून वगैरे हळदी कुंकू देऊन मग ती घरात घ्यायची. घरात घेताना पण उजवा पायात टाकून आतमध्ये प्रवेश करून घ्यायचा आणि त्याची पा रांगोळी काढून पावले वगैरे उठवतात. आता मी इथे पूजन केलं आणि आत घेतली. आणि आतमध्ये घेतल्यानंतर आपण पा पाणी वगैरे गौरीसाठी द्यायचं, चहा वगैरे द्यायचा आणि नंतर मग आपलं जेवणाच्या तयारीला लागायचं. गवर गौरीचं घरात आल्यानंतर गौरीला बसवल्यानंतर आपण तिथून पुढे चार पाच वाजल्यापासून म्हणजे लवकरच जेवणाला सुरुवात करावी लागते, कारण शि गौरीची शिदोरी वगैरे करून आम्हाला गल्लीत असे स्त्रियांना घरोघरी आम्ही ती वाट वाटायची असते. आम्ही ते घरोघरी भाकरी आणि भाजी आणि आळूची वडी असं ते वाटतो आहे आम्ही इथे सगळ्यांनाच. मग आता इथे मी भाजी फोडणी टाकली आहे. भाजी आम्ही मिक्स भाजी असते ही. मिक्स म्हणजे त्याच्यामध्ये जास्तीचे भोपळीच्या पानांची भाजी असते आणि शेपूची भाजी आणि बाकीच्या थोड्या थोड्या भाज्या असतात, म्हणजे चवळीची पालेभाजी अगदी कोवळी कोवळी घ्यायची खुडून.
आणि आपल्या आपल्याला जी भाजी मिळेल ती अगदी एक एक पान जर याच्यामध्ये घातलं तरी चालतं. मग ती मिक्स भाजी आपण लसूण आणि मिरची घालून फक्त फोडणी द्यायची असते. आणि एरवी आपण या भाजीमध्ये बरंच काही घालतो, पण आजच्या भाजीमध्ये काहीच घालायचं नाही. लसूण आणि मिरची घालून फक्त फोडणी द्यायची. आणि आळूच्या पानांची वडी करायसाठी मी इथे पीठ पण कालवायला घेतलं आहे पहा. बेसन घेतलं आहे, आपल्याला जितकं हवं आहे तेवढं बेसन घ्यायचं. त्याच्यामध्ये मिरची, मी मिक्सरमध्ये मिरची आणि लसूण पेस्ट पेस्ट करून घातली आहे. आणि ओवा घातला एक चु चुरून घालायचं आहे ओवा, एक दोन एक एक चमचा किंवा अर्धा चमचा घातला तरी चालतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, हळद थोडीशी घालायची, मीठ चवीनुसार घालायचं आणि लाल तिखट एक थोडंसं घालायचं. मिरचीसुद्धा चेचून घातली तरी चालते. लसूण आपण ज्यावेळी मिक्सरला बारीक केला त्यावेळी त्यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीर, आलं हे सगळं बारीक करून घालायचं. आणि आळूची पानं पहा, ही पण आमच्या पाठीमागच्या घराच्या पाठीमागच होती, तिथली मी आणली आहेत. आणि त्यालाही असं पानं स्वच्छ धुवून घ्यायचीत आणि त्याचा पाठीमागचा देठ पूर्णपणे काढून घ्यायचा आणि हे असं त्या पानांना पीठ लावून घ्यायचं बेसन. असं लावून घेतल्यानंतर हे असं गुंडळी करायची. तुम्हाला गोल गुंड गुंडळी करायची असेल तर गोल करा रोल याचा, किंवा चपटा करायचा असेल तर चपटा रोल करा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रोल कसाही करू शकता. आणि हे असंच सगळं रोल करून घ्यायचेत. आणि इथे मी गॅसवरती पाणी पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये पाणी घातले आणि त्याच्यावरती अशी पुरण आपण जो पुरण वाटत्याला जी चाळण असते ती चाळण पातेल्यावरती मी ती ठेवली आहे बघा. आणि त्याच्यामध्ये हे आपले वडी आम्ही वाफवून घेणार आहे. असं काहीतरी वाफवायचं असेल तर आम्ही इडली पात्रामध्येच वाफवून घेतो आहे, पण आज जरा नवीन पद्धत म्हटलं ही जरा माहिती झाली. मोदक पात्राच्या चाळणीमध्ये पण छान वाफवेल असं वाटलं म्हणताना याच्यामध्ये म्हटलं ठेवून बघूया कसं कसं होते. तर खूप छान लगेचच आपले वडी आपली ही उकडली गेली आहे. याच्यामध्ये एक दहा मिनटातच ही वडी पहा अगदी पूर्णपणे छान मस्तपैकी उकडलेली आहे. आणि याचे काप करायला घेतलेत मी. आणि ही वडी आता मी लगेचच परतून पण घेणार आहे, म्हणजे याला फोडणी देणार आहे. फोडणी नाही दिली तरी चालते, ही वडी अशीच खायला खूप छान लागते. कारण आपण या बेसन कालवताना पीठ कालवतं कालवलं त्यावेळी याच्यामध्ये सगळं साहित्य घातलेलं होतं. आता फक्त आपण याच्यामध्ये तेल, जिरं मोहरी घालणार आहे, तेलात कढीपत्ता घालणार आहे आणि थोडासा कांदा घालायचा आहे चिरून आणि एक लसणाच्या पाकळ्या एक चार पाच अगदी मोठ्या मोठ्या चेचून घालायच्यात. नाही घातल्या तरी चालतात, आपण वडीमध्ये घातलेलेच आहेत ते अगोदरच.
ही वडी परतताना आपण जितका जितकी जास्त तेलामध्ये परतेल ना तेवढी जास्त अशी कुरकुरीत पण होते आणि चवीला खूप छान लागते. तर कांदा आणि लसूण आपला चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मीठ पिठामध्ये सुद्धा घातले त्यामुळे अगदी थोडंसं घालायचं आणि लाल तिखट थोडंसं घालायचं आणि त्याच्यामध्ये वडी घालून परतून घ्यायची वडी आणि त्याच्यानंतर आपण वरून कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने वडी एकदा करून नक्की पहा, खूप छान होते वडी ही. आणि आता वडी सगळं जेवण वगैरे आवरलं, संध्याकाळचे सात वाजले होते सगळं आवरेपर्यंत. भाकरी वगैरे जास्त करायच्या होत्या त्यामुळे जरा वेळ जास्त लागला. आता गौरीसाठी शिदोरी वगैरे मी बांधायला घेतली आहे. खाली भाकरी घेतली आहेत पाच आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवून वडी आणि भाजी त्याच्यामध्ये ताटामध्ये घालून वरती दोन भाकरी ठेवायच्या त्याच्यावरती आणि ही शिदोरी बांधून घ्यायची. अशा छान का पांढऱ्या शुभ्र का कापडामध्ये बांधून घ्यायची आणि आपण ही शिदोरी आपल्या गौरीच्या समोर नेऊन एक पाच ते दहा मिनटं ठेवायची. ज्या पद्धतीने एखाद्या माघारीला म्हणजे सासूरवाशीनला तिचा भाऊ किंवा तिच्या तिचे वडील शिदोरी घेऊन जातात त्याचप्रमाणे आपण इथे गौरीची सुद्धा शिदोरी बांधून घेऊन जायचं तिच्यासमोर आणि ती ठेवायची तिच्याजवळ. आणि थोड्या वेळाने आपण मग ती श शिदोरी सोडून घ्यायची आणि त्याचे नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा, आरती वगैरे करायची. सगळं झाल्यानंतर मग शिदोरी आपण ही गल्लीत आपल्या जवळपासच्या लोकांना वाटायला घ्यायची. आमच्या इथे सगळीच अशी शिदोरी वाटतात गौरीची, आम्हीसुद्धा वाटतो आणि आमच्यात दुसरी लो असं बा शेजाबाजारच्या बायकासुद्धा वाटायला म्हणजे मुली वाटतात, मुली येतात वाटायला. तर इथे मी आता सगळे शिदोरी वगैरे ह्या भरून देते आहे मुलगीसाठी. मुलगी ती माझी वाटायला गेली होती, ती आली वाटून. आणि मग रात्री आमचं सगळं जेवण वगैरे झालं, सगळं झालं आवरल्यानंतर गौरीला झोपवताना आपण घाणीर वाजवायचा असतो. हा असा म्हणजे काटवट घेतली आहे मी, त्या काटवटीमध्ये रवी लाकडी रवी घेतली आहे किंवा पितळेची सुद्धा किंवा तांब्याची ताट किंवा तांब्याचं काहीही वस्तू खाली घेऊन तुम्ही त्याच्यावरती वाजवू शकता. गौरीचं एखादं गीत म्हणत म्हणत हे वाजवायचं असतं. हे वाजवून झाल्यानंतर गौरीला झोपवून आपण त्याच्या अंग गौरीच्या अंगावरती घालून तिला झोपवून द्यायचे. चला तर मग मंडळी, आता गौरीला झोपवून पण देते. झालं सगळं काम आता या दिवसाचे आवरलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.